पंचवीस ते तीस दिवसांनी आपण सिलिकॉनची पहिली फवारणी घेतली पाहिजे. जेव्हा आपण कांदा मार्केटमध्ये नेतो तेव्हा कांद्याचा कलर, कांद्याची चकाकी, कांद्याची साईज आणि कांद्याचा जो बल्ब आहे, जो कंद म्हणतो आपण, तो गंध घट्ट आणि एकसारखा असतो. बरेच शेतकरी बांधवांना माहीत नाही की सिलिकॉन फवारल्यामुळे काय होतं. तर त्याच्यामध्ये आपण जो मुद्दा घेतलेला आहे तर सिलिकॉनमुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकावरती जो रोगप्रतिकारक शक्ती, त्या रोगप्रतिकारक शक्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि याच्यामुळे काय होतं की कांद्याचं जे मार्केटमध्ये आपला कांदा आहे तो उच्चांकी बाजाराने आपल्याला मार्केटमध्ये विकला जातो. सिलिकॉन फवारणी पहिली जी फवारणी ती फवारणी कधी घेतली पाहिजे, कांदा पुनर्लागवडीच्या किती दिवसांनी घेतली पाहिजे, त्याचं प्रमाण काय असावं आणि बाजारामध्ये कोणत्या कंटेंटनी आपल्याला हे सिलिकॉन भेटतंय याविषयीचा आजचा हा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे Krishi Mitra या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपला सचिन मिंडे Krushi Varta हा सुद्धा यूट्यूब चॅनलवरती बरेच व्हिडिओ टाकलेले आहे, कांदा पिकाचे असतील किंवा बाकीच्या पिकांचे असतील, त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊनसुद्धा आपण बाकीचे व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय आहे की कांदा पिकावरती सिलिकॉनची पहिली फवारणी कधी करावी. मला बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात की सिलिकॉन फवारायचं आम्हाला कधी केलं पाहिजे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या लागवडी झालेल्या आहे. जो पावसाळी कांदा आहे तो पावसाळी कांदा ला लागवड केल्यानंतर साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसांनी आपण सिलिकॉनची पहिली फवारणी घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की सिलिकॉन सेपरेट फवारायचं का, सिलिकॉनमध्ये अजून काही घ्यायचं का. तर आपली रेग्युलर जी फवारणी आहे, साधारणपणे तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी गवत जळाल्यानंतर आपण सिलिकॉनची फवारणी घेतली पाहिजे. साधारणपणे अठराव्या दिवशी एकोणावीसाव्या दिवशी जर आपण तणनाशकाची फवारणी घेतली तर का पुनर्लागवड झाल्यानंतर तर त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसांनी साधारणपणे दहा दिवसाचं अंतर ठेवा, म्हणजे बरोबर अठ्ठावीस एकोणतीस किंवा तिसाव्या दिवसापर्यंत आपली सिलिकॉनची पहिली फवारणी जाते. आता हे सिलिकॉन आहे, हे सिलिकॉन बाजारामध्ये भेटताना ऑर्थोसिलिसिक ॲसिड ह्या नावाचं भेटतं आपल्याला. ऑर्थोसिलिसिक ॲसिड हे सिलिकॉन बाजारामध्ये वेगवेगळ्या ब्रँड नावाने आहे, आपण कुठलंही घ्या, पण त्याच्यामध्ये घटक असताना ऑर्थोसिलिसिक ॲसिड असा असला तर ते चांगल्या पद्धतीने कांदा पिकावरती मानवतं. आता मी आपल्याला सांगतो की याचं जे प्रमाण आहे हे प्रमाण काय घेतलं पाहिजे. फवारणी करत असताना आपण बाकीच्या ज्या फवारण्या घेतोय त्या कुठल्याही फवारण्यामध्ये आपण हे सिलिकॉन आहे ह्या सिलिकॉन टाकून फवारणी घेऊ शकता. म्हणजे आपल्याला समजा समजा एखादं बुरशीनाशक आहे, एखादं कीटकनाशक आहे, पंचवीस तीसाव्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सिलिकॉन दीड ते दोन मिली या प्रमाणामध्ये वापरून काय करू शकता आपण सिलिकॉन ची जी फवारणी ती फवारणी कांद्यावरती घेऊ शकता. म्हणजे हे प्रमाणाचं क्लिअर झालं की दीड ते दोन मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात आपण सिलिकॉन घेतलं पाहिजे. म्हणजे कुठलेही आपले पंचवीस ते तीस दिवसाच्या अंतराने जी फवारणी येईल किंवा पंचवीस पुनर्लागवडीनंतर पंचवीस ते तीस तीस दिवसानंतर जी फवारणी येणार आहे त्या फवारणीमध्ये आपण काय करू शकता याची त्याच्यामध्ये टाकू शकता हे सिलिकॉन आणि त्याची फवारणी घेऊ शकता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की शेतकरी बांधव विचारतात की प्लॉटवरती जेव्हा मी जातो तेव्हा शेतकरी बांधव विचारतात की सिलिकॉनने काय होतं. बरेच शेतकरी बांधव विचारतात की सिलिकॉन आम्ही वापरतच नाही. तर मी आपल्याला काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जो आपण बेसल डोस वापरतो लागवड पुनर्लागवडीच्या अगोदर, जेव्हा आपण जमिनीला बेड पाडतो, बेड पाडण्याच्या अगोदर जो बेसल डोस वापर वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण साधारणपणे पंचवीस ते तीस किलो जे सिलिकॉन आहे ते सिलिकॉन वेगवेगळ्या ब्रँड नावाने बाजारामध्ये भेटतं, तर ते पंचवीस ते तीस किलो सिलिकॉन वापरलं पाहिजे. आणि हे फवारणीचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसांनी आपण फवारणी घेतली पाहिजे. बरेच शेतकरी बांधवांना माहीत नाही की सिलिकॉन फवारल्यामुळे काय होतं. तर त्याच्यामध्ये आपण जो मुद्दा घेतलेला आहे तर सिलिकॉनमुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकावरती जो रोगप्रतिकारक शक्ती, त्या रोगप्रतिकारक शक्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. आता रोगप्रतिकारक शक्ती वाढ म्हणजे काय, हे कांदा पिकावरती दोन एक कीड म्हणजे फुलकीड ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो, बरेच शेतकरी बांधव त्याला मावा म्हणतात. त्याच्यामध्ये पिवळा मावा गाभ्यामध्ये, जसं हे जे आहे याच्या मा मा याच्या गाभ्यामध्ये मावा असतो, तर त्या माव्यामुळे काय होतं की ही जी पात आहे या पातीवरती डंक मारले जातात, त्याच्यातून निघणारा जो अन्नरस आहे तो अन्नरस खाल्ला जातो, ते स्कॉर्चिंग येते. स्कॉर्चिंग म्हणजे डाग पाडतात पातीवरती. डाग पडला की आपल्याला काय होतं की त्याच्यामध्ये डाग पडल्यामुळे त्या ठिकाणी बुरशी वाढते. तर ह्या पद्धतीनं अशा पद्धतीने काय होतं की आपल्याला या पातीवरती दिसतं बघा की हे जे बुरशी वाढली की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कांदा पिकावर येणार जे करपा आहे ते करपा त्याच्यामध्ये वाढ येतो. म्हणून सिलिकॉन आहे, हे सिलिकॉन काय करतं, ही जी कांद्याची पात आहे या कांद्याच्या पातीवरती काय करतं, एक पातळसा असा थर तयार करतं. म्हणजे जो पातळसा थर आहे ह्या पातीवरती, म्हणजे बाकीच्याही पिकावरती करतं पण प्रामुख्याने कांदा पीक आहे, कांदा पिकावरती याच्यावरती थर करतं. म्हणून जो गाभ्यातून निघणार जो मावा आहे त्या माव्याला डंक मारायला ती पात कडक होत असते आणि कडक झाल्यामुळे काय होतं की ते डंक मारणं त्याला कठीण जातं. ते जे मावा असेल किंवा ज्याला थ्रिप्स म्हणतो आपण प्रामुख्याने सायंटिफिक भाषेमध्ये थ्रिप्स म्हणतो, तो जो थ्रिप्स आहे तो त्याला डंक मारत मारत नाही, चावा घ्यायला त्याला कठीण जातं आणि त्याच्यामुळे त्याचं उपासमार होते आणि ते मरतं. किंवा बाकीचे आपण कीटकनाशकं वगैरे वापरतो त्याच्यामुळे सुद्धा ते मरतं. तर अशा पद्धतीनं हा पहिला आपल्याला याचा सिलिकॉनचा फायदा होतो की याच्यावरती कांदा पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजे त्याच्यामध्ये हे जे सिलिकॉन आहे हे सिलिकॉन फवारल्यामुळे ऑलरेडी त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ते आजारी पडत नाही. आपल्या भाषेमध्ये सांगायचं तर ते आजारी पडत नाही किंवा आजारी कमी प्रमाणामध्ये पडतं. आलेला रोग, आलेली किडी याला प प्रतिसाद देत नाही किंवा त्याला विरोध करतं. <clears throat> त्याच्यानंतर दुसरा मुद्दा सांगायचा झालं की याचे जे हे आहे पानं आहे ती पानं काय होतात, जाड आणि टणक होतात. म्हणजे जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाची जी पात आहे ती पात टणक होते. आता ही जी पहिली फवारणी, या पहिली फवारणी घेतल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी बघा की अशी जी पात आहे ही पात आपण काय करतो, दाबून बघतो. ही दाबून बघल्यानंतर आपल्या हाताला किंवा बोटाला जाणवते, कडक होती. म्हणजे कडक म्हणजे काय, त्याच्यात कड आतल्या आत आवाज येतो. जेव्हा पात मोठी होती तेव्हा आपल्याला स्पष्टपणे त्याचा आवाज ऐकायला येतो, तर ती कडकपणा येतो. कडकपणा आल्यामुळं आपल्याला थ्रिप्स आहे किंवा जे रोग आहे ते रोग येण्यास प्रतिबंध होत असतो. त्याच्यानंतर हे जे कांदा पीक आहे हे कांदा पीक वाढवत असताना जेव्हा खालून अन्नद्रव्य ओढतं आणि सूर्यप्रकाश, अन्नद्रव्य आणि पाण्याच्या सहाय्याने जी फोटोसिंथेसिस जी प्रक्रिया आहे, अन्न तयार करण्याची प्रक्रिया, म्हणजे झाडासाठी जे अन्न तयार होतं, तर ह्या सगळ्यांच्या कॉम्बिनेशनमुळे काय होतं की फास्ट होते. म्हणजे त्याच्यामध्ये येणारे बाकीचे जे मुळाने ओढलेले घटक आहे, पातीतून गेलेले घटक आहे आणि सूर्यप्रकाश आहे, पाणी आहे आणि त्या पिकाचं किंवा त्या कांदा पिकाचं जे अन्न आहे अन्न आहे किंवा अन्नद्रव्य आहे, ह्या अन्नद्रव्याच्या माध्यमातून काय होतं की जी फोटोसिंथेसिस प्रक्रिया आहे ती फास्ट होते. ती फास्ट झाल्यामुळं अन्न जास्त तयार होतं. अन्न जास्त तयार झालं की ते जे झाड आहे ते झाड सशक्त होतं. म्हणजे हा एक आपल्याला या ठिकाणी फायदा सांगता येईल की जी फोटोसिंथेसिस जी प्रक्रिया आहे ती फास्ट होते. त्याच्यानंतर जे कांदा आहे, हे कांदा आहे, ह्या कांदा पिकाची जी पाने आहे ती पानं टवटवीत होतात, लसलशीत होतात, काळोखी येते. म्हणजे या पद्धतीने काय आपण त्याला म्हणतो ना की एक कडकपणा आला पानामध्ये, पानांमध्ये टवटवीतपणा आला, लसलशीतपणा म्हणतो आपण त्याला. पांद्याची लास जी पात आहे ती पात लसलशीत दिसते बघा, तर ते सुद्धा सिलिकॉनमुळे यायला फायदा होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कांद्याच्या मी सुरुवातीला सांगितलं तीन फवारण्या, पण पहिली फवारणी घेतल्याने काय होतं की आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. पुढे आपण जेव्हा दोन तीन तिसरी दुसरी तिसरी फवारणी कधी घ्यायची याचेसुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. परंतु ही फवारणी घेत असताना जेव्हा आपण शेवटी कांदा काढतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण पहिली फवारणी घेतल्याचा काय फायदा झाला, दुसरी फवारणी घेतल्याचा काय फायदा झाला, तिसरी फवारणी घेतल्याचा काय फायदा झाला आणि पहिली फवारणी घेतल्याच्या किती दिवसांनी दुसरी फवारणी करायची तर तेही मी सांगणार, त्याचे काय फायदे होतील हेही मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेव्हा आपण कांदा मार्केटमध्ये नेतो तेव्हा कांद्याचा कलर, कांद्याची चकाकी, कांद्याची साईज आणि कांद्याचा जो बल्ब आहे, जो कंद म्हणतो आपण, तो गंध घट्ट आणि एकसारखा असतो. आणि याच्यामुळे काय होतं की कांद्याचं जे मार्केटमध्ये आपला कांदा आहे तो उच्चांकी बाजाराने आपल्याला मार्केटमध्ये विकला जातो. तर अशा पद्धतीनं हे जे सिलिकॉन आहे हे सिलिकॉन सुरुवातीला लोक म्हणतात की एवढ्या लवकर घ्यायची काही गरज नाही, एवढ्या लवकर फवारणी, पण साधारणपणे तीन फवारण्या झाल्या पाहिजे. आणि पहिली फवारणी ही साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसांनी, कुठलीही फवारणी पंचवीस दिवसांनी येत असेल तर त्याच्यामध्ये मिक्स करून ऑर्थोसिलिसिक वेगवेगळ्या ब्रँड नावाने औषध आहेत तर कुठलंही घ्या, पण त्याच्यामध्ये कंटेंट ऑर्थोसिलिसिक असावी आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणी घ्या, नक्कीच आपल्याला फायदा होईल शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. शेवटी एवढंच म्हणाल की हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, तो अन्नदाता सुखी भव.